Kudal Malvan मतदारसंघाचे शिवसेना आमदार निलेश राणे यांनी बुधवारी मालवण एसटी आगाराला भेट दिली. यावेळी निलेश राणे यांच्या हस्ते मालवण आगाराला मिळालेल्या एसटीच्या नवीन दोन बसेसचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी निलेश राणे यांनी मालवण बस स्थानकाच्या जुन्या इमारतीची पाहणी केली. तसंच युद्ध पातळीवर काम सुरू असलेल्या नवीन इमारतीला देखील भेट देऊन ही इमारत लवकरात लवकर सुरू करण्याची सूचना एसटीच्या अधिकाऱ्यांना केली आहे. मालवण एसटी स्थानकाच्या इमारतीचं काम मागील काही वर्ष सुरू आहे. गेली 7 वर्ष रेंगाळलेल्या या कामाला आमदार निलेश राणे यांच्या पाठपुराव्यानंतर गती मिळाली असून लवकरच मालवण बस स्थानकाची सुसज्ज इमारत प्रवाशांच्या सेवेत कार्यान्वित होणार आहे. काही दिवसापूर्वी या इमारतीच्या स्लॅबचा तुकडा कोसळून एक महिला जखमी होण्याची दुर्घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर एसटी प्रशासनाकडून या ठिकाणी अधिक खबरदारी घेतली जाते. बुधवारी मालवण आगाराला मिळालेल्या आणखी दोन नवीन बसेसचं लोकार्पण आमदार निलेश राणेंच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार राणे यांनी एसटीच्या जुन्या आणि नवीन इमारतीला भेट देऊन पाहणी केली. नवीन इमारत तातडीनं पूर्ण करून जुनी इमारत पाडून टाकण्याची कार्यवाही करण्यात यावी अशी सूचना त्यांनी केली आहे.
तसं ST डेपोची आम्ही पाहणी केली. नवीन इमारत काही दिवसांमध्ये आम्ही सुरू करणार आहोत. जुनी इमारत आता तोडायला घेतलेली आहे, डेमॉलिशन आता त्याचं सुरू केलेलं आहे, शिफ्टिंग आता सुरू झालेली आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये ST डेपोबरोबर सेल्फी पॉईंट, हाय मास ह्या सगळ्या गोष्टी इन्फ्रास्ट्रक्चर सहित आम्ही नवीन ST स्टँडचं आम्ही तिकडे सुरू करणार आहोत.
यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, दीपक पाटकर, महेश कांदळगावकर, सुदेश आचरेकर, युवासेना जिल्हाप्रमुख ऋत्विक सामंत, युवती सेना प्रमुख सोनाली पाटकर, राजू बिडिये, मंदार लुडबे, भाऊ मोरजे, अरुण तोडणकर, बाळू नाटेकर यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.